Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर निर्णय देण्यासाठी सरकारला एक महिन्याचा कालावधी दिला होता. तो कालावधी संपला आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकारनं आतापर्यंत कोणकोणती पावलं उचलली आहेत, याबाबत राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे.
बैठक मराठा आरक्षणाच्या आंदोलनासंदर्भात राज्य सरकारनं विशेषतः माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जे आश्वासन मराठा आंदोलनकर्ते माननीय मनोजदादा जरांगे पाटलांना दिलेलं होतं, त्याची आढावा बैठक आज या ठिकाणी मी सकाळपासून मंत्रालयामध्ये घेतली. चार महत्वाच्या गोष्टींचा आढावा त्या ठिकाणी मी घेतला, त्याचं थोडक्यात या ठिकाणी आपल्याला मी माहिती देतो. पहिला विषय होता की सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भामधलं ड्राफ्ट नोटिफिकेशन आहे, त्याच्या बाबतीत कार्यवाही कुठपर्यंत आली, तर मी आज अधिकाऱ्यांच्याकडनं विस्तृत त्याची सगळी माहिती घेतली. ज्या काही त्याच्यावरती ऑब्जेक्शन्स हरकती आलेल्या होत्या, जवळपास साठ टक्क्यापेक्षा पंचावन्न साठ टक्क्यापेक्षा जास्त हरकतींचं आणि ऑब्जेक्शनचं बायफर्केशन स्क्रुटिनी या ठिकाणी आमची पूर्ण झालेली, अत्यंत थोड्या प्रमाणामध्ये शिल्लक राहिलेली, ती सुद्धा लवकर करण्याच्या सूचना आजच्या बैठकीमध्ये मी दिलेल्या आहेत. त्यानंतर आठच दिवसापूर्वी जी सर्वपक्षीय बैठक झाली, त्या बैठकीमध्ये जे लीगल ओपिनियन सर्वपक्षीय बैठकीला उपस्थित असलेल्या नेत्यांनी त्या नोटिफिकेशनवर दिलेलं होतं, ती लीगल ओपिनियन सुद्धा L N G D department जे आपलं आहे, लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंट, त्यांच्याकडे आपण अभिप्रायासाठी पाठवलेलं आहे, तपासणीसाठी पाठवलेलं आहे. ते सुद्धा विधी न्याय विभागाने आज सांगितलं की त्याच्यावर सुद्धा त्यांचं काम गतीनं सुरू आहे. तिसरा महत्वाचा विषय होता, जे स्वतः मी जेव्हा मान्य मनोजदादांना भेटायला गेलो की हैदराबाद गॅजेटच्या संदर्भामध्ये लागू करणं ते तातडीनं, तर त्याच्या बाबतीत सुद्धा आपली टीम जाऊन आल्यानंतर तेलंगणा गव्हर्नमेंटला तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आपले मुख्य सचिव स्वतः बोललेले आहेत आणि ती ऑथेंटिक डॉक्युमेंट्स म्हणजे सर्टिफाईड कॉपीची डॉक्युमेंट्स त्या सरकारनं लवकरात लवकर आपल्याला द्यावी, याच्यासाठी सुद्धा त्या सरकारकडं आपले प्रयत्न सुरू आहेत. याच्या बाबतीत आज मला अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की जे हैदराबाद गॅजेटचे सर्टिफाईड डॉक्युमेंट्स आपल्याकडे त्या तेलंगणा गव्हर्नमेंटकडनं उपलब्ध होतील, त्याची पडताळणी ज्या व्यक्तीला ते गॅजेट लागू करायचं आहे किंवा ज्या गॅजेटच्या अनुषंगाने ज्यांना जातीचा दाखला द्यायचा आहे त्याचा आपल्याला पडताळणी करावी लागेल, त्याची सुद्धा यंत्रणा आपल्या शासनाकडे या ठिकाणी आपण ती कशी यंत्रणा उभी करायची त्या बाबतीत सुद्धा प्रारूप म्हणजे प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना मी संबंधित विभागाला आजच्या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत.
गुन्हे मागं घेणे ही सुद्धा एक त्यांची महत्वाची मागणी होती. गुन्हे मागं घेण्याबाबतीत जे आपले दोन हजार चोवीसचा जी आर आहे त्या दोन हजार चोवीसच्या जी आर मध्ये ज्या तारखेपर्यंतचे गुन्हे मागं घेण्याचा निर्णय झालेला होता ते काम सुद्धा या ठिकाणी अंतिम टप्प्यात आलेलं आहे. काही महत्वाचे गुन्हे जे आहेत, रक्कम जास्त आहे किंवा सिरियस इंजुरी आहे, तर त्या बाबतीत विभागानं शिफारस केलेली नाही, पण ज्या गुन्हे गुन्हे मागं घेण्याची शिफारस विभागानं केलेली आहे त्याच्यावरती अंतिम अभिप्राय विधी आणि न्याय विभागाचा घेऊन ते सुद्धा निश्चितपणे त्याच्यावर सुद्धा लवकर कार्यवाही करण्याचे निर्देश आजच्या बैठकीमध्ये मी दिलेले आहेत. मी हे एवढ्यासाठी आज सांगतोय की एक महिन्याचा कालावधी माननीय मनोजदादा पाटलांना भेटून आल्यानंतर त्यांनी मला दिला होता. अधिवेशनाच्या कालावधीमध्ये सुद्धा मी काम केलं. आज वीस तारखेला त्यांनी उपोषण सुरू केलं होतं, त्याच्या आदल्या दिवशी सुद्धा मी त्यांच्याशी फोनवर बोललो होतो. त्यांना विनंती सरकारच्या वतीनं केली होती की तुम्ही उपोषण करू नका, पण तरी सुद्धा त्यांनी उपोषण केलं. पण एक गोष्ट समाधानाची आहे, मला आमच्या अधिकाऱ्यांकडनं माहिती मिळाली की रात्री त्यांनी थोडंसं औषध उपचार घेतलेले आहेत. त्यांनी सलाईन स्वी डॉक्टरांनी सलाईन लावायचा सल्ला दिल्यानंतर त्यांनी सलाईन सुद्धा घेतलेला आहे आणि कदाचित उपोषणाच्या बाबतीत आज ते काहीतरी निर्णय घेऊन कदाचित ते उपोषण स्थगित करतील असं चर्चा आहे. अद्याप त्याच्यावरती फायनल काय आम्हाला कळालेलं नाही, पण आपल्या माध्यमातून माननीय मनोजदादांना आज माझी परत विनंती राहील की त्यांनी प्रकृतीची काळजी घ्यावी. मराठा समाजाला त्यांच्यासारख्या नेतृत्वाची आवश्यकता आहे. त्यांनी ज्या काही सूचना केलेल्या आहेत, ज्या काही सजेशन्स दिलेल्या आहेत, त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत आणि त्याच्या बाबतीत जे सकारात्मक प्रतिसाद राज्य सरकारनं, महायुती सरकारनं त्यांना दिलेला आहे, त्याचं day to day follow up मी माननीय मुख्यमंत्र्यांनी मला आदेश दिल्याप्रमाणे त्याचा day to day me follow up करतोय. मी परत एकदा माझी हे सगळं माझी पत्रकार परिषदेतलं वक्तव्य संपवण्यापूर्वी सांगेन की मनोज पाटील जरांगे साहेबांना सरकारने जे आश्वासन दिलेलं आहे त्याच्यापासून सरकार मागं हटणार नाही. ते कायद्याच्या फ्रेममध्ये चौकटीत बसणारं कसं करायचं ह्याच्यासाठी डे टू डे आढावा, त्याचा फॉलोअप मी स्वतः मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा सदस्य म्हणून घेतो आहे आणि म्हणून माननीय मनोज पाटलांनी सुद्धा याच्यासाठी सरकारला सहकार्य करावं. मी ओबीसी समाजाला आश्वासित करू इच्छितो की या बाबतीत जे आश्वासन मराठा आंदोलनकर्त्यांना दिलेलं आहे ते देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही हे वारंवार जे माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने सांगितलेलं आहे त्याच्यावर सरकार आजही ठाम आहे. त्यामुळं दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता महाराष्ट्रातल्या सर्वच घटकांनी या ठिकाणी घ्यावी. ओबीसी समाज जरी आज त्यांना वाटतंय की काही गोष्टी आम्हाला आमच्या विरोधात घडतील, तसं बिलकुल नाही. त्यांना सुद्धा जे आश्वासन शासनानं दिलेलं आहे त्या आश्वासनाच्या बाबतीत सुद्धा सरकार ठाम आहे. त्यांच्या पाठीशी सुद्धा त्यांच्या एकाही सवलतीला, सुविधेला किंवा त्यांच्या कुठल्याही या ठिकाणी आरक्षणाच्या बाबींना कुठेही सरकार धक्का लावणार नाही. आणि मराठा समाजाला जे आश्वासन दिले ते वेळेत गतीनं पूर्ण करण्यासाठी आम्ही दैनंदिन त्या गोष्टीचा आढावा मी स्वतः घेतोय आणि एक एक टप्पा एक एक टप्पा त्याच्यात आपण पुढे चाललेलो आहे. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.